श्वानदंशामुळं तरुणाचा रेबीजन मृत्यू अपूर्ण उपचार घटना कुटुंबापासून लपवल्यानं तरुणाचा दुर्दैवी अंत श्वानदंश झाल्यानंतर उपचाराकडे दुर्लक्ष आणि कुटुंबाला याबाबत माहिती न दिल्यामुळं एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आहे अमन कोरी असं मृत तरुणाचं नाव असून तो पश्चिमेला शंकर हाईट्स अंबरनाथ इथे कुटुंबासोबत राहत होता मिळालेल्या माहितीनुसार दोन महिन्यांपूर्वी अमनला कुत्रा चावला होता त्यावेळेस त्यानं फक्त एक इंजेक्शन घेतलं मात्र उपचार पूर्ण केले नाहीत तसंच श्वानदंश झाल्याची माहिती त्यानं कुटुंबापासून लपवली होती अशी माहिती समोर आली आहे श्वानदंश झाल्यानंतर अमनच्या पायाचा आकार लहान होत असल्याचं कुटुंबाच्या लक्षात आलं मात्र त्याला श्वानदंश झाल्याची कल्पना नसल्यानं अमनच्या पायाला अर्धांग वायू झाला असल्याचा अंदाज कुटुंबियांना होता त्यामुळे कुटुंबातील सदस्यांनी हैदराबाद इथं आयुर्वेदिक उपचारासाठी त्याला नेलं होतं मात्र काही दिवसांनी अमनचे हावभाव कुत्र्याप्रमाणे जाणवू लागले त्यामुळे ला त्याला तातडीनं कस्तुरबा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्याला रेबीज झाल्याचं लक्षात आलं याबाबत कुटुंबातील सदस्यांनी त्याला विचारलं असता आपल्याला साधारण दीड ते दोन महिन्यांपूर्वी कुत्रा चावला असल्याचं त्यांनी सांगितलं ही बाब ऐकून कुटुंबातील सदस्यांना धक्काच बसला मात्र उपचाराची योग्य वेळ निघून गेल्यानं दुर्दैवानं कस्तुरबा रुग्णालयात उपचारादरम्यान अमनचा दुर्दैवी मृत्यू झालाय या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून श्वानदंश झाल्यास वेळेवर पूर्ण उपचार घेणं आवश्यक असल्याचं या घटनेमुळं अधोरेखित होत आहे